नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रिया आणि सायलीची मेहंदी असते, त्यामुळे आता इकडे कला मात्र सायलीकडे आलेली असते आणि आपला जसा प्लॅन ठरला आहे ना तसाच आता प्लॅन आपण करणार आहोत. त्या प्रियाच्या हातावर मेहंदीऐवजी शेणच असणारे तू बघ, आणि यासाठी आपल्या मदतीला चांदेकर पण आलेला आहे, त्यामुळे त्या दोघीही खुश होतात. इकडे प्रिया मेहंदीवालीची खूप वाट बघत असते, तेवढ्यात मात्र आता प्रिया विचारू लागते की अजून आलेली नाही ही मेहंदीवाली. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं मग तू तिला एक फोन कर ना. तेवढ्यात मात्र आता तिथे कल्पना येते आणि ती म्हणते, काय गं तुमचा मुलींचा गोंधळ चालू आहे, काय झालं आहे? तेव्हा मात्र आता लगेचच अस्मिता सांगते, अगं बघ ना अजून ती मेहंदीवाली आलेलीच नाही. तेव्हा लगेचच अस्मिता कल्पनाला जेव्हा सांगते तर कल्पना म्हणते, अगं येईल ती. आणि इतक्यात आता मेहंदीवाली येते आणि ती म्हणते, सॉरी सॉरी जरा उशीर झाला, आता मी आले आहे, चला मेहंदी काढून घेऊया. त्यानंतर मात्र आता इतका वेळ का लागला असं मात्र तिला विचारताच आता ती सांगू लागते की यांच्यामुळे मी वेळेत पोचलेली आहे. आणि त्यामुळे ती हात ज्यांच्याकडे दाखवते तिथे मात्र अद्वैत उभा असतो आणि आता कल्पना अद्वैतला बघून खुश होते आणि अद्वैतचं स्वागत करते. अद्वैत मात्र ठरल्याप्रमाणे आता मेहंदीच्या कोनमध्ये मेहंदीऐवजी शेण भरतो आणि आता प्रियाच्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी नसून शेण असतं आणि इकडे सायलीच्या हातावर मात्र अर्जुनच्या नावाची मेहंदी असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.